संजय राऊतांचे भाऊ संदीप राऊत यांची आज ईडी चौकशी पार पडते. चौकशीला sanjay raut सोडायला जाणार असल्याचं सुद्धा कळतंय. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी संदीप राऊत यांची चौकशी होते. कोरोनामध्ये खिचडी वाटणारे कंत्राटदार शिंदे गटामध्ये आहेत. कथित खिचडी घोटाळ्याच्या आरोपांवरून राऊतांनी हा पलटवार केलेला आहे. योग्य वेळेला नावं उघड करीन असं सुद्धा sanjay raut म्हणाले.
या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल त्यातले सगळे लाभार्थी जे आहेत, ज्याने BMC कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही, हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंदे गटामध्ये आहेत. हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला. त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे. त्यांचं केटरिंग आज 20-20 25-25 कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून BMC कडून, आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती आज एक केटरिंग सुरू आहे. मिंदे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे. आम्ही ज्या प्रकारचं काम 2-2.5 वर्षात केलं आहे या कोविड काळामध्ये, अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही. हा ईडीचं काम काय, 2-5 लाखाची चौकशी करणं. हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली. तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात. कोट्यावधी रुपयाचे, शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात. तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्पा बसतात.
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, संजय राऊतांचे भाऊ संदीप राऊत यांची आज ईडी चौकशी पार पडते आहे आणि चौकशीला sanjay raut हे सोडायला सुद्धा जाणार आहेत. काय माहिती समोर येते?
खरं तर आपण पाहिलं असेल, संदीप राऊत यांना हे दुसरं समन्स आहे. यापूर्वी देखील त्यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या समन्स नंतर ते चौकशीला हजर राहिले होते. त्यानंतर आता ईडीने देखील समन्स बजावला आणि आजच्या ते 30 तारखेचं समन्स आहे. या समन्सला ते चौकशीसाठी हजर राहत आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामधली ही आहे की हजर राहताना त्यांच्यासोबत खासदार शिवसेना नेते sanjay raut हे देखील उपस्थित असणार आहेत. खरं तर एक भाऊ म्हणून ते उपस्थित राहणार असल्याची एक त्यांनी प्रतिक्रिया देखील इथे दिली होती निघताना. मात्र ज्या ईडी चौकशीला यापूर्वी देखील sanjay raut सामोरे गेले होते, त्यानंतर त्यांनी 100 दिवस जेलमध्ये देखील काढले होते. त्याचप्रमाणे आम्ही कोणत्याही धमक्यांना घाबरणार नाही असं वक्तव्य देखील sanjay raut यांनी केलं आणि कुठेतरी मनोबल वाढावं संदीप राऊत यांचं म्हणून मी स्वतः त्यांना ईडी कार्यालयापर्यंत सोडायला जाणार असल्याचं वक्तव्य देखील sanjay raut यांनी निघताना केलं आणि दोन्ही बंधू आता मुंबईकडे ईडी कार्यालयाच्या दिशेने निघाले आहेत.
नक्की चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.